Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आगामी गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद पार्श्वभूमीवर वणीत पोलिसांचे दंगा काबू प्रात्यक्षिक व रूट मार्च. आगामी गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद सण शांततेत व सलोख्याने पार पाडण्यासाठी व कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वणी पोलिसांनी कंबर कसली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक ऑगस्ट सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता टिळक चौक, वणी येथे दंगा काबू योजना राबवून शहरातील दाट वस्ती व प्रमुख मार्गांवरून रूट मार्च काढण्यात आला. याच अनुषंगाने दिनांक ऑगस्ट अठ्ठावीस दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटे वाजता शासकीय मैदानावर दंगा नियंत्रण प्रात्यक्षिक घेण्यात आले. त्यानंतर वणी शहरातील प्रमुख मार्गांवरून व दाटवस्तीतून रूट मार्च काढण्यात आला. या प्रात्यक्षिकात उपविभागातील शिरपूर, पाटण, मुकुटबन, मारेगाव पोलीस स्टेशनमधील अधिकारी, कर्मचारी व होमगार्ड जवानांनी सहभाग घेतला. जमावाला पांगवण्यासाठी लागणाऱ्या विविध साधनांचे प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आले. पोलीस मुख्यालयातील यवतमाळ येथील कवायत निर्देशक बाबूसिंग राठोड, श्रीकांत जयस्वाल, अर्चना सुपारे, पूजा जोमनाके यांनी प्रात्यक्षिकाचे मार्गदर्शन केले. या प्रात्यक्षिकामध्ये लाठी, helmet, shield, gas gun, gas grenade, pump action gun, S L R rifle, अश्रू shell, long range shell, stun shell, wood piercing shell, dye marker shell इत्यादी शस्त्रांची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी वणी सुरेश दळवे, पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांनी दिली. या प्रात्यक्षिकामुळे आगामी सणासुदीच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत सह शहर प्रतिनिधी अजय बजाईत.